भाऊ राम राम, कसा काय हाल? एकदम बढिया. पाय भाऊ, आज माना जो कविताना विषय शे तो लहान लेकरतना साठेना शे. म्हणजे ज्या बी आपणा घरनामध्ये लहान लेकरं शेतं, त्या लहान लेकरतना साठे एक कविता घिसवून. लहान लेकरतले कसं असे की आपणा मामाना गावले जावान टेमनामध्ये जो आनंद होस, जो खुशी होस, चेहरारो त्यावना एक वेगळा उत्साह शे. आणि आपण बी आपणा जेव्हा लहानपण याद करतो, तर आपणा लहानपणनी आपल्याला एक वेगळीच मजा येस. आणि आपल्याला असं वाटस की यार लहानपण भेटला पाहिजे. लहानपणामध्ये जो मामाना गावले जाना, मामाना गावले गेला बादनामध्ये तिठेले जे आपणा लहानपणना दोस्त राहतं, त्या दोस्त कितीतरी वर्षांना बादनामध्ये याद राहतं. आणि आपण त्या दोस्त जो शेतो, त्या दोस्ततना संग, मामातना संग जो घालावला टाईम शे तो अविस्मरणीय राहस. म्हणसन ती मानास लहानपणनी याद माले जेव्हा उनी तर तेव्हा मी ना एक ही कविता निर्माण केली आणि ती आज तुम्हाला सामने सादर कर रेनो. कविता नाव शे चाल माना मामाना गावले जाऊ. चाल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरीसंग पाहू. चाल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरीसंग पाहू. चाल किल्लाना घाटकू जाऊ, काटा गोटानी वाट बी पाहू. चाल किल्लाना घाटकू जाऊ, काटा गोटानी वाट बी पाहू. चाल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरीसंग पाहू. मना मामा मोठा दिलदार, लय मोठा त्यांना कारभार. मना मामा मोठा दिलदार, लय मोठा त्यांना कारभार. पण काय सांगू मामीनी कायनी, तिनी कुरकुर शे हमेशानी. काय सांगू मामीनी कायनी, तिनी कुरकुर शे हमेशानी. पण मामीने हातनी, पण मामीने हातनी शिरापुरी खाई संग पाहू. चाल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरी संग पाहू. चल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरी संग पाहू. चाल किल्लाना घाटकू जाऊ, काटा गोटानी वाट बी पाहू. तिकडे शेत माना लई दोस्त, त्यावना संग कबड्डी खेळू मस्त. तिकडे शेत माना लई दोस्त, त्यावना संग कबड्डी खेळू मस्त. भुईमुगन्या शेंगा बी करू फस्त. चाल माना मामाना गावले जाऊ, बेळा बळलानी हवा खाई संग पाहू. चाल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरी संग पाहू. चाल किल्लाना घाटकू जाऊ, काटा गोटानी वाट बी पाहू. चाल किल्लाना घाटकू जाऊ, काटा गोटानी वाट बी पाहू. तारा बळलाना तारा बळला न्याक गारा, भीम बळला ना वारा. तारा बळला न्याक गारा, भीम बळला ना वारा. चाल पाहू महादेव ना खोरा, तिकडे गाई चारी संग पाहू. चाल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरी संग पाहू. चाल माना मामाना गावले जाऊ, सारी गोटाळी फिरी संग पाहू.
चाल किल्लाना घाटकू जाऊ, सारी गोटाडी फिरी संग पाहू. चाल किल्लाना घाटकू जाऊ, काटा गोटानी वाट बी पाहू. भाऊ, ज्या लहान लेकरं शेत, आता इथे मी ना माना गोटाडी हा मामाना गाव असला कारण की मी ना गोटाडी हा शब्द वापरा, ज्यांना कोणा गाव मामाना गाव वेगळा असीन त्या जसं समजा आता देवगावना लेकरं शेतात तिथे गोटाळीन जागारो देवगाव हा लावू शकतो. म्हणजे माले असं म्हणाना शे की बाबा लहान लेकरतना एक मनोरंजन झाला पाहिजे आणि त्यावले शाळामध्ये जावानासाठी, शिक्षण घेवानासाठी त्यावले एक उत्साह, प्रेरणा निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणीसन ती असा ज्या त्यावले आनंद देणारा गाणा शेतं हा म्हणजे कविता छोट्या छोट्या नक्कीच त्यावले सादर केला पाहिजे. लहान लेकरातले खूप आवडस भाऊ. लहान लेकरं उत्साही राहतं, प्रेमळ राहतं, त्यावले कसा छोट्या छोट्या गोष्टीतनं म्हणजे एक आनंद कसा निर्माण केला जाईन यांनी म्हणजे त्यावना जो कला रास आणि म्हणसन ती आपण सुद्धा लहान लेकरतना संग राहीसन ती लहान लेकरं होईसन ती कधी पाह्या. आज मला सांगा की जसं प्रॉपर्टी, धन संपत्ती, पैसाना मागं आपण रातदिन दौडत राहतो, पण जीवनना खरा जो आनंद शे त्या लेकरं कसा घेतं, छोट्या छोट्या बातावरती त्या कसा एकमेकना संग प्रेमकू राहतं आणि छोट्या छोट्या गोष्टीतले कसा एन्जॉय करतो, तसाच आपण बी जीवनला एन्जॉय केला पाहिजे आणि जीवन जगला पाहिजे. आज से तू सकाळी काही नाही आहे, कारण हर कोणी माणूस जन्म लिहून तो कधी ना कधी त्याला मरणा शे. मग आपल्याला जब तका जिंदा शे तू तब तका छोट्या छोट्या बातामध्ये आनंद घेतला पाहिजे. तर धन्यवाद भाऊ.